नमस्कार शेतकरी बांधवांनो, केळी लावण्याच्या आधी मित्रांनो आपण फील्डमध्ये मुगाची लागवड केलेली आहे. याचे मित्रांनो फ्लावरिंग स्टेज आलं म्हणजे आपण याला जमिनीमध्ये गाडणार आहे. मित्रांनो, मुगाची लागवड करण्यामागे रिझन काय असतं तुम्हाला दाखवतो मी. त्याच्यामध्ये बघताय का मित्रांनो तुम्ही, रूट्सवर एकदम बारीक बारीक तुम्हाला गाठी दिसत असणार, फॉस्फरसचे गाठीत मित्रांनो, प्रोटीनचे. याच्यामध्ये मित्रांनो इतका भारी रिझल्ट असतो केळीच्या. जर का याच्यावर आपण कोणतंही पीक लागवड केलं तर शंभर टक्के एकदम भारी प्रकारे पीक येतं. तुम्ही केळी लावा किंवा पपई लावा, जे पण तुम्ही जड पिकं लावणार आहेत त्याच्या पहिले मित्रांनो अडीच ते तीन महिन्यासाठी तुम्ही असं नियोजन करा, जेणेकरून आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पादन निघेल. मित्रांनो फक्त काळजी एवढी बाळगायची, फ्लावरिंगवर आला म्हणजे दाबून टाकायचे, शेंगांच्या नादी लागायचे नाही. नाहीतर मित्रांनो सगळं मग पोषण शेंगांना देऊन टाकतं ते झाड आणि दुसऱ्या पिकाला काहीच लागू पडत नाही. तर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. मित्रांनो केळी लागवडीची सिरीज आपली चालू झालेली आहे, तर नक्कीच आपल्या पेजला फॉलो करून घ्या. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण जमिनीची मशागत कशा पद्धतीने करतो ते पण दाखवणार आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.